अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी आपली निष्क्रियता कायमच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यक्षमतेखाली चतुराईने झाकून ठेवली असं नागरिक आता सांगत आहेत. आमदार म्हणून जी मूलभूत कामे करायची असतात ती सुद्धा त्यांनी केली नाहीत. उलट ज्या आमदाराने मतदारसंघात कायदा सुव्यवस्था यासाठी प्रयत्न करायचे असतात, आमदाराने नागरिकांना तुम्ही सुरक्षित आहात कारण मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, आमचे गृह मंत्रालय, आमचे पोलीस असून मतदारसंघातील प्रत्येक नागरिक सुरक्षित राहील याची मी खात्री देतो असे आमदार डॉक्टर किणीकर यांनी सांगितलं पाहिजे होतं. पण झालं उलटच. आमदार डॉक्टर किणीकर यांच्या टेंडरबाजीच्या नोटा छापायच्या उद्योगाला मला विकास कमी करू देत नाहीत असे दिशाभूल वक्तव्य करून माझी हत्या होणार अशी बोंब स्टेटसच्या माध्यमातून मारायला सुरुवात केली. बरं, हे एकदा नाही तर वारंवार होऊ लागलंय. आलं टेंडर की मार बोंब अशी यांनी प्रथा सुरू केली. पण त्यामुळे मतदारसंघातील नागरिक, व्यापारी आणि उद्योजक चिंताग्रस्त झाले. आपला आमदारच म्हणतो माझी हत्या होईल, ज्याला शस्त्रधारी पोलीस संरक्षण आहे, तर मग आपण, आपले कुटुंबीय यांचं काय होईल असं भयाचं वातावरण शहरात निर्माण झालं. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कट्टर समर्थक आता डॉक्टर बालाजी किणीकर स्वार्थी राजकारणाला कंटाळले असून स्वतःची संपत्ती वाढवणे हाच पंधरा वर्षात यांचा एक कलमी कार्यक्रम होता असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता या दाताच्या डॉक्टरचं खरे दात दाखवून द्यायचे ठरवले असून एक गुप्त संदेश सर्वत्र फिरू लागला आहे. शिंदे आपसे बैर नहीं, किणीकर अब तेरी खैर नहीं. बघत रहा Aapla Maharashtra Digital. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां.